नमस्कार मित्रांनो, एका नवीन व्हिडिओमध्ये आपले सगळ्यांचे स्वागत आहे. आजचा टॉपिक आहे सोमवारी भगवान शंकराच्या पूजेमध्ये कोणत्या गोष्टी अर्पण करणे वर्ज्य मानले जाते. तर भगवान शंकराला प्रसन्न करण्यासाठी त्यांना पूजेमध्ये अनेक वस्तू अर्पण केल्या जातात हे आपणास माहिती आहे. परंतु काही गोष्टी अशा आहेत ज्या अर्पण केल्यास त्यांचा क्रोध होतो किंवा त्यांचा क्रोध हा अतिप्रमाणात वाढतो. सोमवार आपणा सर्वांना माहीत आहे, सोमवार हा दिवस भगवान शिवशंकराचा दिवस आहे आणि या दिवशी पूजा करताना या वस्तू भगवान शंकराला अर्पण करणे टाळावे, जेणेकरून आपले नुकसान होणार नाही. तर चला, या वस्तू कोणत्या आहेत ते आपण जाणून घेऊया. सोमवार म्हणजे भगवान शंकराचा वार. सोमवारी भगवान शंकराची उपासना करणे हा भगवान शिवाला प्रसन्न करण्याचा सोपा उपाय आहे. सोमवार हा दिवस भगवान शिवाला समर्पित आहे, परंतु भगवान शिवाच्या उपासनेमध्ये आपली भक्ती आणि योग्य सामग्रीचे विशेष असे महत्त्व आहे. अशा काही गोष्टी आहेत ज्या भगवान शंकराला, भगवान शिवाला अर्पण करणे वर्ज्य मानले जाते किंवा अर्पण करू नयेत. सोमवारी भगवान शंकराची पूजा करताना या काही गोष्टी लक्षात ठेवाव्यात ज्या आपण भगवान शंकराला अर्पण करायच्या नाहीत. पहिला आहे तुळशीची पाने. तुळशीची पाने आपण भगवान शंकराला चुकूनही अर्पण करायची नाहीत. भगवान शंकराच्या पूजेमध्ये तुळशीच्या पानांचा वापर निश्चित मानला जातो, कारण की आपल्या माहितीनुसार, पौराणिक मान्यतेनुसार तुळशीने भगवान विष्णूंना तिचा पती म्हणून प्राप्त केले आहे किंवा तिचा पती म्हणून प्राप्त करण्यासाठी तपश्चर्या केली होती आणि ती भगवान विष्णूशी संबंधित आहे. म्हणूनच शिवपूजेत किंवा शंकराला तुळशीचा प्रसाद दिला जात नाही. दुसरी गोष्ट आपण पाहणार आहोत केतकीचे फूल. केतकीचे फूल हे भगवान शंकराला अर्पण केले जात नाही किंवा अर्पण करू नये. केतकी त्याला आपण केवडाचे फूल असे म्हणतात. केतकीचे फूल भगवान शंकराला अर्पण केले जात नाही असे म्हणतात की पौराणिक कथेनुसार केतकीने ब्रह्मदेवाशी संधान साधले आणि शिवलिंगाबद्दल खोटे बोलले होते. भगवान शिवाने पूजेत त्याचा निषेध केला, म्हणूनच भगवान शंकराला केतकीचे फूल अर्पण करू नये. तिसरी गोष्ट आहे ती म्हणजे हळद. भगवान शिवाला, भगवान शंकराला हळद अर्पण करण्यास सक्त मनाई आहे किंवा अर्पण करू नये. हळद हे सौंदर्य आणि स्त्री शक्तीचे प्रतीक मानले जाते, जे भगवान शंकराच्या तपस्वी आणि एकांती स्वरूपाशी जुळत नाही. म्हणून हळद ही भगवान शिवशंकराला अर्पण करू नये.
चौथी जी गोष्ट आहे ती म्हणजे कुमकुम आणि सिंदूर. कुमकुम आणि सिंदूर शंकराला, शिवाला कुंकुम आणि सिंदूरही अर्पण केला जात नाही, कारण की सिंदूर हे दुर्गा मातेचे आवडते मानले जाते. त्यामुळे शंकराच्या पूजेत, शिवपूजेत ते आपण अर्पण करू नयेत. याच्यासोबतच पाचवी गोष्ट आहे ते म्हणजे तुटलेला तांदूळ. तुटलेला तांदूळ हा शिवशंकराला आपण अर्पण करू नये. शिवपूजेत तुटलेला तांदूळ किंवा साखर वापरण्यास सक्त मनाई आहे. पूजेत फक्त पूर्ण वस्तू अर्पण केल्या जातात आणि तुटलेला तांदूळ अपूर्णता दर्शवतो, म्हणूनच तुटलेला तांदूळ शंकराला अर्पण करू नये. पुढची गोष्ट आहे ते म्हणजे नारळ पाणी. भगवान शंकराला नारळ पाणी अर्पण करणे वर्ज्य आहे, कारण की नारळ देखील भगवान विष्णूशी संबंधित मानला जातो, त्यामुळे शिवपूजेत तो अर्पण करू नये. याच्यासोबतच सात नंबरचे जांभळा, लाल किंवा काळी फुले हे भगवान शंकराला अर्पण करू नये, कारण की जांभळ्या, लाल आणि काळ्या रंगाच्या फुलांचा वापर भगवान शंकराच्या पूजेत यामुळे केला जात नाही की शिवपूजेत फक्त पांढरी आणि पिवळ्या रंगाची शुभ फुले अर्पण केली जातात, म्हणूनच जांभळा, लाल किंवा काळी फुले शंकराला अर्पण करू नये. आठवा नंबरची गोष्ट आहे ती म्हणजे तामसिक पदार्थ, त्यालाच आपण मसालेदार अन्न किंवा तेल असे म्हणू शकतो. शंकराच्या पूजेमध्ये किंवा शिवाच्या पूजेमध्ये मिरची, मसाले किंवा तेल यासारखे तामसिक पदार्थांचा वापर केला जात नाही, कारण की भगवान शिवशंकर हे चांगुलपणा आणि पवित्रेचे प्रतीक आहे, म्हणूनच तामसिक पदार्थ हे शंकराला अर्पण करू नयेत. पुढं आहे नववी गोष्ट शेल. शेल म्हणजेच शंख. शंखसुद्धा भगवान विष्णूशी संबंधित मानला जातो, त्यामुळे शिवशंकराला या शिवपूजेत शेल म्हणजे शंख अर्पण करू नये. पुढची गोष्ट आहे ती म्हणजे सुकामेवा आणि खराब पाणी. सुकामेवा आणि खराब पाणी शिवशंकराला किंवा शिवपूजेला अर्पण करू नये किंवा शिवपूजेत याचा वापर करू नये, कारण सुकामेवा हे देखील भगवान शिवशंकराला आवडत नाहीत, म्हणून ते शिव शिवपूजेत देऊ नयेत. याशिवाय शंकरांना दूषित पाणी अर्पण करू नये. या दहा गोष्टींचा नियमितपणे तुम्ही पालन केल्यास नक्कीच शिवशंकराचा म्हणजेच आपल्या शिवाचा तुमच्यावरती कृपा राहील आणि त्यांचा आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी राहील.
म्हणूनच या दहा गोष्टींचा तुम्ही शिवशंकराच्या पूजेमध्ये वापर करू नका. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. जे कोणी व्हिडिओला सबस्क्राईब नाही केले चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचले जाईल. चला तर लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.